आज तसा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. गेले 10 दिवस आम्ही आमचा वॉर्ड प्रभाग नंबर 23 संपूर्णपणे पिंजून काढलेला आहे. लोकांचा प्रतिसाद आहे आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल, आम्ही जे आहेत की स्लिपांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्या लोकांचा चांगला प्रतिसाद आहे, कारण यंदा आम्हाला दिवस फार कमी मिळाले, अवघे 9 ते 10 दिवस मिळाले आणि 36,000चा वॉर्ड होता, त्याच्यामुळे लोकांपर्यंत पोहोचणे एक मोठं आव्हान होतं. परंतु आम्ही 23 नंबर प्रभाग जो आमचा आहे, साईनगर, कृष्णा टाउनशिप, गोकुल अंगण, आम्ही चारही उमेदवार प्रत्येकाच्या घरी डोअर टू डोअर पोहोचलेलो आहोत आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. आता फक्त आम्हाला आशा आहे की लोक आम्हाला मतदान करतील हा विश्वास आहे आणि लोक चारही शिट्टीचं बटणं दाबतील आणि 16 तारखेला आमचा चौघांचा विजय तर होईलच आणि पूर्ण वसई विरारमध्ये 100हून अधिक उमेदवार येतील असा मला ठोस आत्मविश्वास आहे.